तर नमस्कार मंडळी, आपला आहे पाचवा दिवस. आपले जे नवीन कोणी आपले चॅनलवर येत आहे, व्हिडिओ पाहत आहेत, प्रत्येकाने आपले व्हिडिओ वगैरे सगळे पाहून घ्या. आम्ही घेऊन आलेलो आहे शेतकरी बिग बॉस. तर शेतकरी जो आहे तो सकाळपासून तर संध्याकाळपर्यंत राबराब राबतो, त्याचे प्रत्येक एक व्हिडिओ घेऊन आलेलो आहे. तर धन्यवाद. आपण
तर भावांनो, आपल्या धारा झालेल्या काढून आपण नेतोय गिन्नी, गिन्नी नेऊ आणि मग भेटू तुम्हाला.
भावांनो.
तर मंडळी, आपण चारा आणलेला आहे. आपण आता काढायची कुट्टी मंडळी, घेऊ आपण काढून मंडळी. तर भेटू तुम्हाला नंतर मंडळी. तर मंडळी, आपल्या झालेला आहे चारा काढून आणि आपण मस्तपैकी पाणी पाजून घेऊ आणि भेटू तुम्हाला नंतर, भेटतो तुम्हाला नंतर. Okay bye. तर भावांनो, आपलं पाणी वगैरे झालेलं आहे पाजून, आपण घेऊ आता चारा वगैरे टाकून आणि भेटू मग चारा टाकून झाल्यानंतर. तर भावांनो, आपण झालेला आहे चारा टाकून, आता आपण घेऊ शेण बिन उचलून. तर चला मग. तर भावांनो, आपलं सगळं शेण शेण करू झालं आहे गायांचा. आता आपण येऊ आता 11 वाजता. आपल्याला औषध मारायचं आहे गायांना. खूप गोचडी झालेली आहे गायांना, तर आपण औषध मारू. भेटू आपण 11 वाजता. बाय. आपण आलो होतो कृष्णाकडं. तर मंडळी, कृष्णाबरोबर दोन शब्द गुफ्तगू करू शकता. बोला, काय म्हणायचं आहे?
राम राम.
अजून काही?
जिरली आमची.
जिरली. अजून काही?
तिळगुळ घ्या आणि गोड गोड बोला.
बरं, अजून काही?
काही नाही, आता बस झालं.
तर तुमचा कामाचा दिवस कधीपासून चालू झाला आहे?
सकाळी 6 वाजले होते.
6 वाजल्यापासून चालू झाला आहे का? अच्छा, तर हे शेण वगैरे तुम्हीच सगळे उचलतात का?
हो.
अच्छा, रानात कधी गेले होते तुम्ही?
पहाटे 5:30ला.
5:30ला गेले होते का रानात?
हो.
हां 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 हां.
तर हे थोडे थोडे चालू होते एडेचाळे आमचे, आणि एडेचाळे करतानाच आमचे असेच चालू राहत आहे. थोडासा एन्जॉय हा माणसाने केला पाहिजे जीवनामध्ये येऊन, नाही तर काय दररोज तर काम आहेच आहे.
हे हे मी टाकणार आहे डायरेक्ट या.
म्हणूनच थोडासा मित्रांसाठी आणि स्वतःसाठी पण.
तर भावांना, आपण आत्ताच औषध मारून झालेलं आहे आपल्याला गायांना, सगळ्या गोचिडाचं औषध मारलं आपण सगळ्यांना. आपण जे कारवडी होत्या त्या कारवडींना इंजेक्शन मारले. एक छोटी आपली एक कारवडी आहे, तिला पण झाले होते त्या छोट्या कारवडीला, तिला नाही इंजेक्शन वगैरे मारले, त्या गोळ्या चालू आहे. तर अशा पद्धतीमध्ये आपण प्रत्येक गाईला गोचडाचं औषध मारून टाकलेलं आहे. आत्ताचं काम आपलं झालेलं आहे सगळं. आता येऊ आपण 3 वाजता, आपल्याला स्प्रिंकलर वगैरे बदलायचं आहे, गायांचं आवरायचं आहे. तर चालतंय बाई, भेटू. ओके मंडळी, बाय.
तर मित्रांनो, आपण आलो होतो रानामध्ये 4 वाजता गायांचा आवरायला. तर आपलं शेण वगैरे ओढून झालेलं आहे, पाणी पाजून झाले सगळं, खाद्य पण टाकून झालेलं आहे. आता आपल्याला टाकायचं आहे तो गिन्नी. तर आपण भावांनो गिन्नी टाकून घेऊ आणि भेटू तुम्हाला मोरघास टाकायच्या टायमाला. धन्यवाद मंडळी. मंडळी, आपलं सगळं काम झालेलं आहे गोठ्यावरचं. आपण उद्यासाठी सकाळसाठी आपण गिन्नी तोडत होतो. तर आपण 3 कवळ्या तोडलेल्या आहे गिन्नी. आपल्याला अजून स्प्रिंकलर बदलायचं आहे, तर जाऊ आपण स्प्रिंकलर बदलायला, कारण की टाईम होईल खूप. चला मग स्प्रिंकलर बदलतो आणि तुम्हाला भेटतो. तर भावांनो, आपलं स्प्रिंकलर झालेलं आहे टाकून. आपण हे खोंड्याला टाकलेलं आहे स्प्रिंकलर. इकडं आपला खोंड्या आहे हा. आत्ताशी दुसरं पाणी चालू आहे. तर झालं आहे आपलं खोंड स्प्रिंकलर टाकून. तर भेटू आपण नंतर गाय पिळ्याच्या टायमाला. धन्यवाद. तर चला तर भावांनो, आपलं सगळं आवरलेलं आहे गोट्यातलं. येऊ आपण 7 वाजता गाया पिळू. भेटू नंतर 7 वाजता मग. Okay, bye.